नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपण सकाळ सकाळ भरण्यावाले काय विषय झाला आहे, जो गहू वर पडलाय आणि हरभरा तर कोरडीलाच पडलाय वर वरगाळ असल्यामुळं ते उगावणार नाही व्यवस्थित आणि ते जरा बरोबर वाटत नाही, उगवायची गॅरंटी दिसा नाही म्हणून आता भरणं चालू. काल सारं गॅस भरणं, सारं बघू शकता कशा पद्धतीने वाढल्या. उन्हाळ्याच्या हिशोबाने भरणं घ्यायचं, त्याच्यामुळे बाहेर कालच आपलं पाडगे गेल्यात लय झंझट नको म्हणून. आणि आता बघू चालू करायचे आपल्या बोरचं काही आकडा टाकायचा काय नाही, पण आकडा टाकला की लगेच ट्रॅक्टर येणार आहे काकड्याला, मग तेव्हा आकडा टाकायचा नाही, मग अंकलच्याकडून आपण आज भरणं घेणार आहे, पर्याय नाही. चला तर मग करू चालू आता मोटर. मोटर मी कॉक फिरवायला जायचे, मग मोटर चालू करायची. चला काढतो मोटर चालू केला व्हिडिओ. बघा दाजी डिप्पीचं दिवं काढतात आबाची केबल जोडायची म्हणून. आता मोटर बंद केली कारण चालूमध्ये काढलं की डायरेक्ट डिप्पी जळती, डिप्पीच म्हणतोय मोटर जळती. बघू शकता आबा केबल जमतंय का दाजी? जमतंय नाही जमून काय होईल मग. मित्रांनो हे पक्षी बघा कलर बाज आहे पण आपल्यात क्वालिटी काही आहे ना बरं का म्हणून असे. कस काय पक्षी आहे बघा बरं का, काय
कॅमेरा नको. जा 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 जा, दमा दमा गावतानी
गावतामुळे प्रॉब्लेम झाला. पक्षी बघा कोणत्या जातीचा आहे, आज फर्स्ट टाइम बघितलाय मी.
जवळ असं जा ना डायरेक्ट त्याच्या ओढताना दिसत.
बघा कस काय पक्षी टॉप एंड. बघा मित्रांनो ह्यांची साफसफाई आणि घरात आपल्या गाण बघा काय आपण शेतकरीत लाजायचं नाही. टीव्ही धुवू नका पाणी टाकताना करंट बसन काळे हो. चला आपल्याला एक टाइम आपल्याला जे भरण्या अंकलचा बोर घेतला होता, आता भरणं झालंय. ए बाई थांब जरा मला बघून तिला काय काम धंदा होऊन दे भरणं माझं. मित्रांनो बघा भरणं करून आलो आणि चालली होती आपली घरात साफसफाई. एक वर्ष आपण जयंतीला कुर्ता घेतला होता बाबासाहेबांना, हाय असंच आहे खटाखट टाकाटकमध्ये, ह्याला खराब नाही होऊ दिला काय नाही काय नाही. आता घालायचा ह्याला, पण या फोटो असल्यामुळं व्यवस्थित ठेवायचा, ते खराब नाही करायचा. आणि काही पॅन्ट एक नवीच होई, हरवली हरवली म्हणून म्हणून काही एक सापडली चालत असते. ह्यांनी बघा पसारा किती केलाय, घर अख्खं बाहेर काढले, घर धुवून काढले. आज ती दमल्यात, मी पण नाही दमले भरण्यानी. आणखी व्यवस्थित ठेवून दे. चला आता नव्या आणायच्यात, मग झालं आपलं काम. इकडं बघ ना, हाय इकडं बघ, हाय बघ, मागाशीच महिन्यातलं गुरुवार कायसाठी तरी देते मी भेटा म्हणून. हाय हो मित्रांनो, दोन वर्षापूर्वी आपण आंब्याचं झाड लावलं होतं, एवढं झालं बघा. अडीचशे रुपयाला कलम केलेला आंबा म्हणून घेतलेले, एवढं झालं. ही बघा वर्षात. म्हणजे ह्याच्यावरून एक गोष्ट सिद्ध होती, आयुष्यात जे पाहिजे ते भेटत असतं, लय नाही ताण घ्यायचा. गवती घास बघा, ते दिवशी खत टाकल्यामुळे जरा बरा झालाय. आपण गाय बघा निवांत हवेशीर बांधतो, झंझट नाही. हे आपलं इकडं घर, गावाकडे सगळं सुख आहे. तो माणूस डोक्याने शांत पाहिजे आणि थोडं ही पाहिजे बस. शेती मरू देत नाही. हा लईच काही केल्या तोट्यात तर जाणारच ना.
म्हणून
परी लयच एक होती.
लई नाचती, लई नाचती, लई नाचती गदडी. ए, अगं पडशील. कसं लागली. अगं पडशील.
लय.